पैकी तत्सम शब्द कोणते? मित्रांनो बघा, तत्सम शब्द म्हणजे काय? तत्सम शब्द हे सिद्ध शब्दामध्ये येतात. सिद्ध शब्दाचे तीन प्रकार असतात, तत्सम, तद्भव आणि देशी शब्द किंवा देशज शब्द. ठीक आहे. तर तत्सम शब्द म्हणजे काय? तर जे शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये जसेच्या तसे, म्हणजे त्यांच्या रूपामध्ये कोणताही बदल न होता आलेले आहेत, त्या शब्दांना आपण तत्सम शब्द म्हणतो. तत्सम याचा अर्थ होतो त्यासारखे. ठीक आहे. मग संस्कृतमधून मराठीमध्ये जसेच्या तसे आलेले शब्द तत्सम शब्द, ते आपल्याला ओळखायचे आहेत की याच्यामध्ये कोणत्या पर्यायात आहे. बघा, कान हा तद्भव शब्द आहे, कर्ण हा तत्सम शब्द आहे. कर्णपासून कान, चक्रपासून चाक, अग्नीपासून आग, म्हणजे हे तीनही जे आहेत हे तद्भव आहेत. तद्भव म्हणजे त्यापासून बनलेले. ठीक आहे. संस्कृतमधून मराठीमध्ये येताना ज्या शब्दांच्या रूपामध्ये बदल झाला, ठीक आहे, ज्यांच्यामध्ये अपभ्रंश झाले, ते शब्द म्हणजे तद्भव शब्द. मग कर्णाचं कान, चक्राचं चाक, अग्नीचं आग हे तद्भव आहेत, तत्सम नाहीत. पदपासून पाय, श्वश्रूपासून सासू आणि ग्रामपासून गाव हे सुद्धा तद्भव आहेत. ठीक आहे. संस्कृत शब्दात अपभ्रंश होऊन तयार झालेले आहेत. कोमल पासून कोवळा, ओष्ठ पासून ओठ. ठीक आहे. धाम हा मात्र संस्कृत शब्द आहे. ठीक आहे. परंतु आपल्याला हे बाकीचे जे दोन आहेत हे दोन काय आहेत? तद्भव शब्द आहेत, त्यामुळे हे आपलं उत्तर येणार नाही. पिता, कन्या, उत्सव हे मात्र तीनही संस्कृत शब्द आहेत. संस्कृत मधून मराठीमध्ये जसेच्या तसे आलेले आहेत आणि म्हणून 4 नंबरचा पर्याय हे आपलं उत्तर असेल. हे चारही शब्द संस्कृत शब्द आहेत आणि ते मराठीमध्ये ॲज it is जसेच्या तसे आलेले आहेत, मग त्यांना आपण काय म्हणणार? तत्सम शब्द. Okay, yes.